माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि आपल्यासोबत आता सहकार बचाव पॅनलचे प्रमुख आहेत Ranjankumar Taware. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि निकालाचे अपडेट जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल, आज ब वर्ग प्रवर्गातून अजितदादांची उमेदवारी जी आहे ती विजयी झाल्याचं सांगितलं जात आहे, काय होणार आहे?
ब वर्गामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री उभे राहिले, निवडून आले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पण मी त्यांना राज्याच्या मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं दोन हजार सत्त्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस या सगळ्या निवडणुकामध्ये ना आत्ताची पंचवीस ही ब वर्गाचा उमेदवार त्यांच्याच गटाचा येत असतो, कारण तिथे अधिकची मतं सगळी पुढाऱ्यांची मतं आहेत. आणि अजितराव पवारच काही इतर सामान्य कोणी कार्यकर्ता उभा राहिला असता तर तिथे ते निवडून आला असता. आणि ज्या माणसाला अ वर्गातून निवडून येता येत नाही अशाच माणसाला ब वर्गातून तिकीट दिलं जातं. हा माळेगाव कारखान्याचा इतिहास आहे.
वर्गातून अजितदादा निवडून आलेच नसते असं वाटतंय.
शंभर टक्के ते सभासदच नाहीत, त्यामुळे अ वर्गात राहू शकले नाहीत. आणि त्यांना निवडून यायचं तर तिथं स्वामी छत्रपतीत का उभे राहिले नाहीत, आमचा सवाल आहे त्यांना. छत्रपती घरचा कारखाना आहे त्यांच्या, आजारी कारखाना, आर्थिक अडचणीतला कारखाना. त्यांचे वडील आजोबा संचालक संस्थापक, वडील संचालक व्हाईस चेअरमन, चुलते चेअरमन एम डी, हे स्वतः चौऱ्याऐंशी साली संचालक छत्रपतीचे. मग त्या छत्रपतीची अवस्था दयनीय का झाली आहे आणि त्यांनी विकासाची गंगा आणली जा म्हटलं जातं तालुक्यामध्ये. या तालुक्यातले दोन गट त्या कारखान्यात आहेत. मग त्या कारखान्यामध्ये गेली अकरा वर्षे त्यांचं संचालक मंडळ आहे, त्याच्याही अगोदर त्यांचं संचालक मंडळ आहे. मग त्या कारखान्याची दयनीय अवस्था का झाली, कोणी केली, तिथं का लक्ष दिलं नाही त्यांनी? आणि त्यांनी तिथं लक्ष दिलं तर निश्चितपणे हे घडलं नसतं. पन्नास कोटी रुपयाची व्यवस्था झाली असती तर सहा हजार टनांना चालणारा कारखाना नऊ हजार टनानं चालला असता. मग तिथं घरच्या कारखान्यात का लक्ष दिलं नाही, तिथं का पहिल्या नंबरचा भाव दिला नाही, हा आमचा प्रश्न आहे त्यांना.
काका, तुम्ही आता एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा उल्लेख केला. अजितदादा ज्यावेळेस तिथे संचालक झाले त्यावेळी त्यांची चेअरमन पदाची इच्छा अपूर्ण राहिली असं म्हटलं होतं त्यांनी. आता जे माळेगावची सभा झाली प्रचाराचा शुभारंभ, माळेगावमध्ये चेअरमन व्हायला इच्छुक झालेत, परत छत्रपतीमध्ये होऊ शकले नाहीत, माळेगावमध्ये होते.
माळेगावला त्यांनी चेअरमन पदासाठी उमेदवारी अर्ज भरला आहे असं जरी ते म्हणत असतील जरी ते म्हणत असतील तरी देखील त्यांना माहीत आहे, त्यांना त्यांच्या मनाला त्यांनी विचारावं की माळेगावात सरळ मार्गे येऊन तुम्ही चेअरमन होऊ शकणार नाही, मेजॉरिटी तुमची येणारच नाही, मग तुम्हाला उभं का राहावं लागलं? कारखान्याच्या निवडणुकीला राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला ब वर्गात निवडून लढावं लागते, इथंच त्यांची नामुष्की आहे. आणि तेही पुढे जाऊन अ वर्गामध्ये प्रचंड पैशाचं वाटप गेल्या दोन दिवसामध्ये झालेलं आहे, लक्ष्मीचं दर्शन सभासदाला झालेलं आहे आणि त्या पैशाबरोबर आणखीन एक पन्नास रुपयाची नोट दिली जाते. आमचा विजय झाला तर आणखीन तुम्हाला तेवढेच पैसे देऊ. अरे काय चाललंय हे? बारामतीच्या विकासाचं मत आहे का हे? आणि कारखानदारीतल्या अत्युच्च भावाचं मत आहे का हे? ते जर दिलं असेल तर माळेगावच्या बारामतीच्या माणसाला, मतदाराला लाचार बनवण्याचं काम करताय का आपण हे? माझं आव्हान आहे, माळेगाव कारखानाच काय, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, कुठलीही निवडणूक बिगर पैशाची लढ लढवा निवडून या. विकासाच्या नावाच्या गप्पा फक्त मारून चालणार नाही, ते वास्तव आहे, ते स्वीकारलं पाहिजे. त्यांनी अजून पुढच्या निवडणुकीचं आव्हान स्वीकारावं. माझं माळेगावमध्ये तुम्हाला वीस हजार लोकांच्यात पैसे वाटावं लागतात, बाकीच्या निवडणुकात तर सोडूनच द्या.
काका, किती विश्वास आहे विजयाचा? सहकार बचाव पॅनलचे किती उमेदवार विजयी होतील आणि एकतर nilkantheshwar panel चा उमेदवार विजयी झालेला?
हा एक उमेदवार विजयी होणार होता, मी मागचा इतिहास सगळा सांगितला, भविष्यातला इतिहासात त्यांचाच तो माणूस निवडून येणार काय, परंतु बाकीच्या ज्या वर्गातून ज्या सभासदांनी मतं दिलेली आहेत तिथं मात्र सहकार वाचवण्यासाठी माझ्या स्वाभिमानी सभासदानं गुरुशिष्यांच्या जोडीच्या टीमच्या ताब्यात कारखाना द्यायचा आहे आणि त्याच्यातून आपल्या अधिकचा भाव घ्यायचा आहे हे त्यांनी मनाने ठरवलेले आहे. आणि सहकार वाचवायचं, परमपवित्र काम करायचं हा त्याला ठाम विश्वास आहे. आणि यावेळची निवडणुकीमध्ये अधिकचं मतदान झालं चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी, हेच परिवर्तनाची नांदी आहे. आणि म्हणून निश्चितपणे इतिहासामध्ये वीसच्या वीस जागा आम्ही जिंकू हा आम्हाला विश्वास आहे.
काका, तुम्ही दावा करताय की सहकार वाचवायचा आहे, मात्र जे विरोधी पॅनल आहे, सत्ताधारी पॅनल आहे, nilkantheshwar panel, ते सातत्याने सांगताय की आम्ही उसाला चांगला भाव दिलेला आहे, लोकांमध्ये चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे आमचा विजय निश्चित होईल. छत्तीसशे छत्तीस रुपये भाव दिल्याचा दावा करतात.
छत्तीसशे छत्तीस रुपयाच्या भावाचं गणित मी आपल्याला सांगू इच्छितो. माळेगाव सहकारी साखर कारखान्यानं माझ्याकडे चेअरमनशिप असताना अठरा एकोणीसमध्ये चौतीसशे एक रुपये महाराष्ट्रातला सर्वोच्च भाव दिला. त्यावेळेला साखरेचा दर सत्तावीसशे रुपये सरासरी भाव होता.
आणि आज छत्तीसशे रुपये भाव ज्यावेळी त्यांनी दिला, छत्तीसशे छत्तीस, त्यावेळेला साखरेचा सरासरी दर पस्तीसशे नव्वद ब्याण्णव होता. म्हणजे आठशे रुपयाचा भावातला साखरेच्या भावातला फरक आणि ऊसाच्या भावात मात्र फक्त दोनशे पस्तीस रुपयाचा फरक. हे अर्थशास्त्र मला वाटते चेअरमन साहेबांनी संचालक मंडळाने अर्थमंत्र्यांना सांगितलेलं दिसत नाही काय. आणि ते पैसे देताना सुद्धा पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज काढावं लागतं. छत्तीसशे छत्तीस देताना तुम्हाला उत्तम आर्थिक व्यवस्थापनाचं व्ही एस आयकडनं बक्षीस मिळतं. मग पहिला ॲडव्हान्स अठ्ठावीसशे कोणासाठी का दिला? तो दिला फक्त या उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानं आणि खाजगी कारखानदाराला ऊस मिळवण्याच्या दृष्टीनं. आणि म्हणून माळेगावचा पावणे दोन दोन लाख टन गाळप कमी झालं. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं सहकार कारखाना माळेगाव कारखान्याचं अडचण निर्माण झाली. तिथं गाळप कमी झाल्यामुळे भविष्यात त्याचा तोटा झाला आहे. अडतीसशे रुपयाने भावाने चाललेली साखर विकायला उपलब्ध नाही, इथेनॉल करायला मोलॅसेस उपलब्ध नाही, कोजनचे पैसे मिळायला कोजन चालू शकलं नाही. आणि म्हणून याच्यामध्ये कुटील डाव आहे आणि हे संचालक मंडळ या नेतृत्व शब्दाच्या बाहेर बोलू शकत नाही. आणि म्हणून सभासद राजानं निर्णय केलेला आहे, सहकार वाचवायचा आहे, सहकार वाचवायचा आहे, सहकार वाचवायचा आहे.
अजितदादांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची का केली असं वाटतंय तुम्हाला? कारण तुम्ही सांगताय की त्यांना मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा आहेत. अजितदादांनी कारखान्याच्या निवडणुकीत का लक्ष घातलं असावं, तुमचं काय मत आहे?
दोन गोष्टी आहेत. या निवडणुकीमध्ये लक्ष घालताना त्यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. गटातटाचं तालुक्यातलं त्यांच्या त्यांच्याच पक्षातलं राजकारण आणि कुठंतरी विरोधकांच्या दबाव टाकून त्यांनी फॉर्म भरलाय उपमुख्यमंत्र्याचे, म्हणलं आम्ही कुठंतरी कॉम्प्रोमाइजला तयार होऊ, आमचे सामान्य उमेदवार कच खातील, ह्या भावनेचा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, माळेगावचा सहकारी साखर कारखाना हा त्यांच्या स्वार्थासाठी गेल्या वेळेला त्यांनी जे अकरा गावं जोडायचा प्रयत्न केला, जे अकरा गावं सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याची गेली पस्तीस पासष्ट वर्ष सभासद आहेत, त्यांना इकडे यायची इच्छा नव्हती, परंतु ती गावं माळेगावला जोडून एक हाती सत्ता माळेगावात प्रस्थापित करायची आणि माळेगावचा छत्रपती करायचं, हे त्यांचं जे स्वप्न होतं त्यांनी जाहीर बोलून दाखवलं होतं. ही अकरा गावं जोडण्यामागे माझा स्वार्थ आहे. तसाच स्वार्थ आजही त्यांचा आहे की पुन्हा ती अकरा गावं जोडता येतील का, पुन्हा माळेगावला छत्रपती करता येईल का? आणि माळेगावचं सहकाराचं जे अस्तित्व आहे, जे माळेगाव हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सहकारी कारखानदारीचा केंद्रबिंदू आहे, कारण या कारखान्याच्या भावावर इतर राज राज्यातल्या कारखान्याचा भाव वाढत असतो आणि शेतकऱ्याला दोन पैसे अधिकचे मिळत असतात. म्हणून तमाम पश्चिम महाराष्ट्रातल्या ते शेतकऱ्यांचं आणि त्या कारखानदारांचं लक्ष माळेगावच्या निवडणुकीकडे आहे.
काका, तुम्ही आता विस्तारवाढीचा उल्लेख केला, अकरा गावं घेण्याचा उल्लेख केला. त्यांचं म्हणणं आहे की कारखान्याला कार्यक्षेत्र कमी आहे आणि त्यामुळे ऊस कमी मिळतो. आपण कारखान्याचं विस्तारीकरण करत असताना ऊसाची उपलब्धता तेवढ्या प्रमाणात मिळाली पाहिजे, म्हणून ही गावं घेण्याचा प्रयत्न त्यांचा होता, असं त्यांचं म्हणणं.
माझा दावा आहे त्याच्या विरोधात की माळेगावला ते अकरा गावं जोडतायत तुम्ही ऊस कमी म्हणून. माळेगावचा चार हजार टनाचा कारखाना साडेसात हजार टनाचा केला, ऊस नाही म्हणून तुम्ही सारखं सांगताय. मला त्यांना प्रश्न करायचा आहे, अंबालिका दोन हजार टनाचा होता, तो आज अठरा हजार टनाचा झालाय, त्यांना कुठं कार्यक्षेत्र आहे? त्यांना कोण सभासद आहे? शेजारी baramati अग्रो दोन हजार टनाचा कारखाना आज वीस हजार बावीस हजार टनांचा चाललेला आहे, त्यांना कुठं कार्यक्षेत्र आहे? आहे का सभासद त्या खाजगी कारखानदाराला? जाऊन शुगर त्यांचाच कारखाना सतरा अठरा हजार टनांचा चाललेला आहे, आहे का कार्यक्षेत्र त्यांना? अहो उलट महाराष्ट्रामध्ये हे खाजगी कारखानदारी बोकाळू लागलेली आहे आणि मोठा माणसा छोट्या माणसाला गिळंकृत करत असतो, तसं सहकार संपवण्यासाठीचा हा खाजगी कारखान्याचा डाव आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार.
शेवटचा प्रश्न काका, कारण दोन हजार वीस ला जी निवडणूक झाली त्यामध्ये तेरा हजार पाचशे मत मतदार होते, सभासद होते. आता ते मतदार झालेत एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास. पाच वर्षात वाढलेच की हो, वाढले. त्याचा फटका बसेल असं वाटतंय वाढीव मतदानाचा?
ते वाढवायचे वाढले असले तर त्याचा फटका बसणार नाही, कारण त्या सभासद राजाला माहिती आहे ऊसाचा भाव चांगला कोण देणार आहे, कारखान्याचं लक्ष्मीचं मंदिर सुरक्षित कोण ठेवणार आहे आणि सहकार कोण वाढवणार आहे, याचा प्रचंड आत्मविश्वास माझ्या स्वाभिमानी सभासदाला आहे.
किती विश्वास वाटतोय सहकार बचाव पॅनलचे किती उमेदवार निवडून येतील आणि विजयाची किती खात्री वाटते?
वीसच्या वीस जागा आमच्या निवडून येतील हा विश्वास आहे मला. त्याच्यामुळं सहकार वाचवण्यासाठी असलेली त्याची तळमळ, परंतु गेल्या दोन चार दिवसामध्ये लक्ष्मीचं जे दर्शन झालंय त्याच्यामुळं जनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि जनशक्ती विजयी होणार, वीसच्या वीस जागा आमच्या येणार एवढा विश्वास व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद. हे होते Ranjankumar Taware. त्यांनी सांगितलेलं आहे की ही निवडणूक जी आहे ती जनशक्ती विरोधात धनशक्ती अशी झालेली आहे आणि जनशक्तीचा विजय जो आहे तो या निवडणुकीमध्ये निश्चितपणे पाहायला मिळेल. कॅमेरामॅन तेजससह मी वसंत मोरे, Mumbai Tak, baramati.